जे Kolhapur Gadhinglaj Chandgad मार्गे जे रेल्वेचं जे तुमचं चळवळीचं जे आहे त्याबद्दल तुम्ही सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, Kolhapur जिल्हा सामाजिक प्रवासी संघ या संस्थेचा अध्यक्ष आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आज Kolhapur जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी 1890 साली आपली ट्रेन सुरू करूनसुद्धा 100 वर्षानंतर सुद्धा त्यांचं स्वप्न Kolhapur जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी ट्रेन पोहोचण्याचं आज झालेलं नाही आहे. आणि आजपर्यंत ह्या Kolhapur जिल्ह्यामधलं सुपीक आणि काही डोंगराळ भाग असलेला आजरा, Gadhinglaj, चंदगड हा प्रवासाच्या सुविधा नसल्याकारणानं मागास ठरलेला आहे. आज इथले लाखो तरुण नोकरीच्या निमित्तानं मुंबई, पुणा शहरात गेलेले आहेत. तर ही प्रवास करण्याची जी गरज आहे आपल्याला आणि आपला व्यापार आणि आपला जो काही माल आपण Kolhapur जिल्ह्याचा मिरची असेल, आपल्या संकेश्वर गडहिंग्लजची किंवा आपल्या भागातला काजू हा वर्ल्डमध्ये एक नंबरचा चंदगडचा काजू फेमस आहे, रताळी फेमस आहे. असे सर्व जे माल आहे तो माल आपल्या भारतात संपूर्ण तसेच इंटरनॅशनल मार्केटमध्ये जाण्यासाठी स्वस्त आणि माफक दराने जे आपल्याला प्रवास भारतीय रेल्वे देते ती आपल्या गारगोटी, आपलं बाळूमामाचं देवस्थान, त्याच्यानंतर उत्तूर, नंतर Gadhinglaj, नेसरी, चंदगड आणि हा पुढे आपला बेळगावला कनेक्ट व्हावा अशा पद्धतीची आपण मागणी केंद्र सरकार, राज्य सरकार, आपले आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांच्याकडे चालू आहे. ही जर रेल्वे सुरू झाली तर याला आपला जो चंदगड बेळगाव सावंतवाडीचा प्रोजेक्ट 2018ला मंजूर झालेला आहे त्याला कनेक्ट होऊन हा पुढे गोव्याला कनेक्ट होऊ शकतो. इकडे बेळगाव थ्रू कर्नाटक साईडला आपला प्रवास सुरू होतो. आणि ही जर आपल्या रेल्वे 5 वर्षामध्ये आपण कशी सुरू करावी यासाठी लोक चळवळ आपण जागृत केलेली आहे. याच्या माध्यमातून आपल्या आजरा Gadhinglaj चंदगड शाळेतील आणि मुंबई पुण्यासारख्या प्रत्येक भागातील आपल्या मुलांनी, आपल्या आईवडिलांनी हे रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांना पत्र पाठवायची आणि ही 5 लाख पत्र आणि आपल्या गावातील आणि काही मुंबईतील संस्था आहेत अशा 5000 संस्थेंचे ठराव आपण घेऊन लवकरच रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहोत. ही एक लोक चळवळ असल्यामुळे ह्याला कोणीही पुढाकार असा एक आदर्श व्यक्ती म्हणून घ्यायचं नाही आहे. आपला गावातील एक तरुण व्यक्ती आणि मुंबईत नोकरदार वर्ग हेच आपल्या चळवळीचे प्रमुख शिल्लेदार असतील. आणि ही चळवळ आपण इतकी यशस्वी आत्ता 1 महिन्यात पोचली आहे की आपल्या आजरा गडहिंग्लज मुंबई ठिकाणी राहत असलेल्या सर्व लोकांच्यापर्यंत हा पोचला आहे. मग आपण आता ह्याला मोठी स्वरूप देऊन लोकचळवळीच्या माध्यमातून रेल्वे मंत्री हे आपले सगळं निवेदन आपण पाठवलेले साधे पत्र, पोस्टकार्ड आपले रेल्वे मंत्री नक्कीच ते स्वीकारून आपल्या भागामध्ये आजरा गडहिंग्लजसारख्या ठिकाणी रेल्वे मंत्री लवकरच येतील अशा अपेक्षा करूया आणि ह्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि इथून सुरुवात आपण केलेली आहे की इथून पुढे महिलांचे कुठलेही हळदी कुंकू किंवा इतर कुठलेही गावात कार्यक्रम असेल तर त्यांनी आपल्यासमोर येणाऱ्या राजकीय किंवा कुठल्याही पक्षाला सरळ विचारायचं आहे की आमची चंदगड रेल्वे कधी येणार आहे आणि मग बाकीच्या सुविधा घेऊ शकता तुम्ही. पण जोपर्यंत Kolhapur चंदगड रेल्वे होणार नाही तोपर्यंत आता आपण शांत बसायचं नाही असा आपण निर्धार करायचा आहे. धन्यवाद.
Thank you.